हॉटेल चालवयास का घेतली म्हणून तरुणावर गोळीबार. घटनास्थळी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अपर पोलीस अधीक्षकांची भेट. आरोपीच्या शोधार्थ 3 पथके रवाना. हॉटेल चालवाय का घेतलं म्हणून जालन्यातील अंबड शहरात पाचोड रोडवरील कैकाडी महाराज चौकात एका तरुणावर काल रात्री गोळीबार केल्यानं समोरचा युवक जखमी झाल्याची घटना घडली. अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी रात्री तर पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी आज सकाळी घटनास्थळी भेट दिली आहे. दरम्यान आरोपीच्या शोधार्थ पोलिसांचे 3 पथके रवाना झाल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी माध्यमांना दिली. यात 35 वर्षीय किशोर कुमार गायकवाड पाचोड रोडवरील शिरनेर शिवारात असलेली हॉटेल पूर्वी गणेश बाबूराव खरात नावाचा व्यक्ती चालवायचा, मात्र अलीकडच्या काळात किशोर गायकवाड हा चालवायचा. यावरून काल रात्री दोघांमध्ये वाद झाला आणि या वादातून गणेश खरातनं किशोर गायकवाडला ठार मारण्याच्या उद्देशानं गोळी झाडली. सदरील गोळी ही किशोरच्या मांडीला लागली असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय. गोळीबार करून आरोपी फरार झाला असून आरोपीच्या शोधार्थ पोलिसांचे 3 पथके रवाना झालं असल्याचंही पोलीस अधीक्षकांनी सांगितलंय.
काल संध्याकाळी गोळीबारीची एक घटना घडलेली होती, ज्यामध्ये एका व्यक्तीला मांडीवर गोळी लागलेली आहे. त्याची ताबडतोब दखल घेऊन पोलिसांनी अटेम्प्ट टू मर्डर चा गुन्हा दाखल केलेला आहे. आर्म्स ॲक्ट वगैरे सगळे सेक्शन लावून आरोपीची शोधसाठी 3 टीम आम्ही लावलेली आहे. LCBची पण त्याच्यामध्ये पथक आहे, लोकल पोलीस स्टेशनचं आहे, DYSP पथक आहे आणि लवकरात लवकर आरोपीला अटक केला जाईल आणि त्याच्यावर कठोरतम कारवाई केली जाणार आहे. जर सर्व नागरिकांना पण या वतीने आवाहन आहे की जर कुठेच काही घटना आहे, कोणी दादागिरी करतो, कोणी काही धमकावतो, तर लगेच पोलीस स्टेशनशी किंवा डायल 112शी आपण संपर्क केला पाहिजे आणि पोलीस त्याची ताबडतोब दखल घेतील.